मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शिक्षक भरती बाबतीत एक नवीन परिपत्रक आलेलं आहे. ते परिपत्रक मी एक काही मिनिटातच आपल्या स्क्रीनवर शेअर करणार आहे आणि त्या परिपत्रकामध्ये व्यवस्थापनाला किंवा स्थानिक स्वराज्य संस्था ज्यामध्ये जिल्हा परिषदच्या शाळा येतात, नगर परिषदच्या शाळा येतात आणि महानगरपालिकांच्या शाळा येतात, यांना काय सूचना त्यांनी दिलेल्या आहेत आणि जे काही आपले शिक्षक उमेदवार आहेत त्यांची आता प्रतीक्षा संपणार आहे. कोणती प्रतीक्षा संपणार आहे त्यांची? तर त्यांना आता लवकरच त्यांनी एक तारीख दिलेली आहे, त्या तारखेपासनं पसंतीक्रम देण्याचे आहे. मग पसंतीक्रम जर द्यावायचे असतील त्यांना तर मग त्यांच्या मनामध्ये जे काही आपले शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्या मनामध्ये वेगवेगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि ते प्रश्न त्यांनी बरेचदा कमेंटच्या स्वरूपात आपल्याला विचारले सुद्धा आहेत. त्या प्रश्नावर सुद्धा आपल्याला चर्चा करायची आहे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की ह्या जाहिराती कशा दिसणार आहेत. बरेचसे शिक्षक उमेदवारांच्या मनामध्ये हा प्रश्न निर्माण झालेला आहे की यांनी ज्या जाहिराती पवित्र पोर्टलवर टाकलेल्या आहेत, कोणी कोणी टाकलेल्या आहेत, तर स्थानिक स्वराज्य संस्थांनी टाकलेल्या आहेत, ज्यामध्ये नगर परिषद येते, महानगरपालिका येते आणि जिल्हा परिषदच्या शाळा येतात. त्यासोबत काही खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था आहेत, त्यांनी पण पवित्र पोर्टलवर जाहिराती टाकलेल्या आहेत. त्यामध्ये 100% अनुदानित शाळा आहेत, काही टप्पा अनुदानाच्या शाळा आहेत आणि काही अनुदानास पात्र शाळा आहेत मित्र. आणि हे सगळं तुम्हाला ह्या ज्या जाहिराती आहेत ह्या जाहिराती तुम्हाला कशा उपलब्ध होतील, तुम्ही लॉग इन केल्यानंतर तुमच्या प्रोफाईलला कशा प्रकारे त्या दिसतील, हे सुद्धा आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. आणि हा सगळ्यात महत्त्वाचा उत्सुकतेचा विषय आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा आणि आपण जर नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा. म्हणजे शिक्षक भरती बाबतीत जी काही अडचण येईल त्या बऱ्याचशा अडचणी, कारण आपल्याला माहित आहे की शिक्षक उमेदवारांना शिक्षक भरती बाबतीत कोणकोणत्या अडचणी येतात, त्यांच्या मनामध्ये काय उत्सुकता आहे. तर सध्या आपल्या मनामध्ये एकच उत्सुकता आहे की आम्हाला पसंतीक्रम कसे द्यावे लागतील, जाहिराती आम्हाला कुठं दिसतील आणि कशा प्रकारे दिसतील, सर्व जाहिराती एकाच वेळेस दिसतील का की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पहिले दिसतील आणि त्यानंतर खाजगी व्यवस्थापनाच्या दिसतील. या सर्व बाबी आता या पत्रामध्ये, हे एक दिवसाच्या अगोदरचं पत्र आहे, या पत्रामध्ये सर्व बाबी त्यांनी क्लिअर केलेल्या आहेत. तर ते पत्राचं आपल्याला आता त्या पत्रावर जे काही नवीन परिपत्रक आलेलं आहे त्या परिपत्रकावर आपल्याला आता चर्चा करायची आहे. तर मी हे नवीन परिपत्रक आता इथं आपल्या स्क्रीनवर शेअर करतो आहे आणि हे शेअर केल्यानंतर आपल्याला याच्यावर परिपूर्ण चर्चा करायची आहे, जेणेकरून कुठलाच प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होणार नाही. तर चला तर मग हे परिपत्रक आता मी इथं शेअर करतोय मित्र.
हे परिपत्रक आहे आणि हे परिपत्रक जे आहे मित्र हो, हे दिनांक 23/1/2024 आहे आणि याच्यामध्ये त्यांनी व्यवस्थापनासाठी सूचना दिलेल्या आहेत आणि काही आपले जे शिक्षक उमेदवार आहेत त्यांच्यासाठी सूचना दिलेल्या आहेत. बघा, व्यवस्थापनासाठी सूचना आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी शैक्षणिक संस्थांमधील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवर जाहिराती विषयक सूचना आहेत. स्थानिक एक नंबर मध्ये दिलेलं आहे त्यांनी, स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी शैक्षणिक व्यवस्थापनांना त्यांच्या व्यवस्थापनातील शिक्षकांची रिक्त पदे भरण्यासाठी पवित्र पोर्टलवर आरक्षणानुसार विषयनिहाय रिक्त पदे नोंद करून जाहिरात देण्याची सुविधा दिनांक 15/1/2024 पर्यंत देण्यात आली होती. त्यानंतर जास्तीत जास्त रिक्त पदांचा समावेश जाहिरातीत व्हावा या हेतूने ही मुदत दिनांक 22/1/2024 पर्यंत वाढवण्यात आली होती. व्यवस्थापनांनी पोर्टलवर नोंदणी करून जाहिरातीतील आरक्षण विषयक माहितीची नोंद करण्याची मुदत आता संपुष्टात आलेली आहे. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की स्थानिक स्वराज्य संस्था त्याचबरोबर ज्या खाजगी अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था होत्या यांना आम्ही 15/1/2024 पासून या पवित्र पोर्टलवर आरक्षण निहाय जाहिरात टाकण्याची सुविधा उपलब्ध करून दिली होती. पण या पवित्र पोर्टलवर त्या कालावधीपर्यंत फारच कमी जाहिराती आल्या होत्या, म्हणून ती मुदत त्यांनी 22/1/2024 पर्यंत वाढवून दिलेली होती. या कोणासाठी? तर स्थानिक स्वराज्य संस्था त्याचबरोबर व्यवस्थापनांसाठी, जे काही खाजगी व्यवस्थापन आहेत त्यांच्यासाठी. आणि त्यांनी असं दिलेलं आहे आता की व्यवस्थापनांनी पोर्टलवर नोंदणी करून जाहिरातीतील आरक्षण विषयी माहितीची नोंद करण्याची मुदत आता संपुष्टात आलेली आहे. आता ही मुदत जी आहे 22/1/2024 ही आता संपुष्टात आलेली आहे. मग आता पुढील कारवाई काय करायची, कोणी कोणी याच्यावर काय काय कारवाई करायची, ती कारवाई आता आपल्याला याच्यामध्ये समजून घ्यायची आहे आणि त्याच्यावर आपल्याला मित्र चर्चा करायची आहे. बघा, पॉइंट नंबर 2 इथपासून पुढली कारवाई दिलेली आहे. जाहिरातीनंतर आता काय कारवाई होणार आहे ही उत्सुकता आपल्या मनामध्ये आहे. तर वरील कालावधीमध्ये पोर्टलवर नोंदणी केलेल्या सर्व व्यवस्थापनांना त्यांच्या जाहिराती पोर्टलवर प्रकाशित करण्याची उर्वरित प्रक्रिया दिनांक 24/1/2024 पर्यंत पूर्ण करता येईल. जे काही आता व्यवस्थापन आहेत त्यांचंच म्हणणं आहे वरील कालावधीमध्ये पोर्टलवर नोंदणी केलेल्या, म्हणजे 22/1/2024 पर्यंत ज्यांनी पोर्टलवर नोंदणी केली त्यांना त्यांनी असं सांगितलेलं आहे की तुम्हाला 24/1/2024 पर्यंत पूर्ण करता येईल. म्हणजे त्यांची जी प्रक्रिया आहे जाहिरातीची, ती जाहिरातीची प्रक्रिया 24/1/2024 पर्यंत जे काही व्यवस्थापन आहेत त्यांना पूर्ण करता येईल. म्हणजे सुरुवातीला त्यांनी काय तारीख दिली की 15/1/2024 पर्यंत तुम्ही आरक्षण निहाय जाहिराती टाका, तिथपर्यंत जाहिराती कमी आल्या, मग त्यांनी ते वाढून दिलं, त्यांनी सांगितलं 22/1/2024 पर्यंत टाका. मग आता काही संस्थांनी 22/1/2024 पर्यंत रजिस्ट्रेशन केलेलं आहे, पण जाहिराती त्यांच्या टाकायच्या राहिल्या होत्या. त्यामुळे त्यांनी आणखी एक थोडीशी संधी दिलेली आहे की 22/1/2024 पर्यंत जर तुमचं रजिस्ट्रेशन झालं असेल तर तुम्ही 24/1/2024 पर्यंत आरक्षण न्याय जाहिरात पवित्र पोर्टलवर टाकायची आहे, असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यानंतर पुढे विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रातील पवित्र पोर्टलवरील प्रलंबित जाहिराती पूर्ण कराव्यात व तपासून दिल्यानंतर संबंधित व्यवस्थापनांनी शासन निर्णय दिनांक 7/2/2019 मधील तरतुदीनुसार त्यांच्या कार्यक्षेत्रातील वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्धी देण्याची कार्यवाही करावी. या जाहिराती टाकल्यानंतर कुठलं कार्य कोणाचं आहे तर हे शिक्षण उपसंचालक आहेत. शिक्षण उपसंचालकानंतर कोण येतात तर शिक्षणाधिकारी येतात. शिक्षणाधिकारीमध्ये दोन प्रकारचे शिक्षणाधिकारी आहेत, एक प्राथमिक आणि दुसरे माध्यमिक. यांनी ह्या सगळ्या जाहिराती तपासाव्या. तपासल्यानंतर जर काही जाहिराती अर्धवट असतील तर त्या दुरुस्त करून घ्याव्या संबंधित व्यवस्थापनाकडून. आणि जे काही खाजगी व्यवस्थापन आहे किंवा ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत ज्याच्यामध्ये नगर परिषद, महानगरपालिका आणि जिल्हा परिषदच्या हे येतात, त्यांनी त्यांच्या जिल्ह्यामधील जे जास्त खपाचे दोन वर्तमानपत्र आहेत त्या वर्तमानपत्रामध्ये ह्या जाहिराती द्यायच्या आहेत त्यांना. हा पुढचा 3 नंबरचा पॉइंट आहे. नंतर 4 नंबरमध्ये त्यांनी काय म्हटलंय बघा, विहित मुदतीत पोर्टलवर जाहिराती दिल्यानंतर आलेल्या सर्व जाहिराती पात्र उमेदवारांना एकत्रित पाहण्याची सुविधा दिनांक 29/1/2024 पर्यंत देण्यात येईल. या जाहिराती पोर्टलवर आल्यानंतर इथं सगळ्यात महत्वाचं आहे, सर्व जाहिराती पात्र उमेदवारांना एकत्रित पाहण्याची सुविधा दिनांक 29/1/2024 पर्यंत देण्यात येईल. म्हणजे ह्या जाहिराती आल्यानंतर या सर्व जाहिराती एकत्रित पाहण्याची सुविधा शिक्षक उमेदवारांना मिळणार आहे. कोणत्या तारखेपर्यंत मिळणार आहे तर 29/1/2024 पर्यंत देण्यात येणार आहे ही सुविधा तुम्हाला. म्हणजे 29/1/2024 पर्यंत तुम्हाला जाहिरातीचं अवलोकन करायचं आहे, त्याचं ऑब्झर्वेशन करायचं आहे, त्याचं निरीक्षण करायचं आहे आणि कुठल्या कुठल्या जाहिरातीमध्ये तुम्ही बसता त्याचे तुम्हाला पसंतीक्रम तयार करायचे आहेत आणि त्यानंतर ते पसंतीक्रम तुम्हाला ऑनलाईन मित्र भरावे लागतील. हे शिक्षक उमेदवारांचं काम आहे हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर पुढे त्यांनी असं म्हटलंय 5 नंबर, पोर्टलवर प्रसिद्ध झालेल्या जाहिरातीतील अर्हतेनुसार पात्र उमेदवारांना तदनंतर यथाशीघ्र प्राधान्यक्रम उपलब्ध करून दिले जातील, त्याबाबतच्या सूचना स्वतंत्रपणे प्रसिद्ध केल्या जातील. मग हे झाल्यानंतर तुमचं समजा 29/1/2024 पर्यंत तुमचं ऑब्झर्वेशन झालं, तुम्ही जाहिराती पाहिल्या, जाहिराती पाहिल्यानंतर मग तुम्हाला एक परिपत्रक काढण्यात येईल शिक्षक उमेदवारांना आणि त्यांना सांगण्यात येईल की आता या तारखेपासून तुम्हाला पसंतीक्रम या तारखेपासून या तारखेपर्यंत भरून द्यायचे आहेत ऑनलाईन मध्ये. तर ते पसंतीक्रम मित्र हो तुम्हाला भरून द्यायचे. त्याच्यासाठी तुम्ही काय पाहायला पाहिजे, तुम्हाला तुमची शैक्षणिक अर्हता बघावं लागेल, तुमचा प्रवर्ग बघावा लागेल, समांतर आरक्षण बघावं लागेल, त्याच्यानंतर तुमचा वर्ग कोणता आहे म्हणजे कोणत्या गटासाठी तुम्ही अप्लाय करू शकता, तुमच्या शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेनुसार ते सुद्धा तुम्हाला बघावं लागेल. त्यानंतर तुम्हाला त्याच्यामधलं माध्यम सुद्धा पाहावं लागेल की तुम्हाला इंग्रजी माध्यम पाहिजे, मराठी माध्यम पाहिजे. त्याच्यानंतर त्या माध्यमाला जे काही क्वालिफिकेशन पाहिजे त्या क्वालिफिकेशन नुसार आपलं शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता आहे किंवा नाही हे सगळं तुम्हाला तपासावं लागणार आहे. त्यासाठी जे काही शिक्षक उमेदवार आहेत त्यांनी आतापासूनच हाय अलर्ट व्हायला पाहिजे आणि कच्चं काम करून ठेवायला पाहिजे की मी कुठल्या कुठल्या जाहिरातीमध्ये बसू शकतो, कशी कशी मी प्राधान्यक्रम देऊ शकतो किंवा पसंतीक्रम मी देऊ शकतो. वर दिलेल्या वेळापत्रकाप्रमाणे कारवाई होण्यासाठी आपणास दिलेल्या मुदतीत पालन करावे असं त्यांनी शेवटी सांगितलेलं आहे मित्रो. आणि हे फार महत्वाचं पत्र आहे. हे पत्र आहे 23/1/2024. तर जे काही आपले शिक्षक उमेदवार आहेत त्यांना माझं असं सांगणं राहील की तुम्ही आता पवित्र पोर्टलवर व्हिजिट द्या. तिथं जर काही जाहिराती आल्या असतील तर जाहिरातीचं ऑब्झर्वेशन करा. जाहिरातीचं ऑब्झर्वेशन करत असताना तुमचा प्रवर्ग पहा, तुमचं शैक्षणिक व्यावसायिक क्वालिफिकेशन पहा, तिथलं माध्यम पहा, समांतर आरक्षण पहा आणि कच्चं काम तुम्ही सुरू करा की 1 नंबरचा पसंतीक्रम मी यांना देतो, 2 नंबरचा मला या संस्थेला द्यायचा आहे, 3 नंबरचा मला यांना द्यायचा आहे. तुम्हाला ते बघायचं आहे की मला विथ इंटरव्ह्यू घ्यायचा आहे की विदाऊट इंटरव्ह्यू घ्यायचा आहे. हे सगळं टॅटच्या गुणवत्तेवर मित्र तुम्हाला ते सगळं ठरवायचं आहे. शेवटी हे आपलं काम आहे, हे आपल्यालाच करावं लागेल. आपल्याला अलर्ट राहावं लागेल काही दिवस. आपण जर अलर्ट राहिलं तर निश्चित आपल्याला संधी मिळेल आपल्या गुणवत्तेनुसार. जर आपण अलर्ट नाही राहिलो तर मग मात्र आपलं नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. म्हणून आता शिक्षक उमेदवारांनी अलर्ट राहणं फार महत्वाचं आहे. अलर्टच नाही तर त्यांनी हाय अलर्ट असलं पाहिजे आणि पुढली ही जी प्रोसेस आहे ती पुढली प्रोसेस करून घ्यायला पाहिजे. यासाठीच हे पत्र मी आपल्या समोर ठेवलेलं आहे, याच्यावर आपण चर्चा केलेली आहे. मला पुन्हा मी अपेक्षा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी बनवणार आहे हे लक्षात घ्या. बरेचसे काही उमेदवार म्हणतात काय चॅनलचा काय तुमचा हे आहे का, काहीच नाही. मी वेल इस्टॅब्लिश आहे, माझा काही मला त्याच्यामधलं काही त्या चॅनलचं वगैरे काही घेणं देणं नाही आहे. पण जे काही या शिक्षकी पेशामध्ये उमेदवार येऊ शकतात त्यांची फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आपल्याकडनं काय जर समजा सेवा होत असेल तर तोच हा याच्या मागचा उद्देश आहे, बाकी याच्या मागचा दुसरा उद्देश काही नाही. तर आजच्या या चर्चेला मी इथं पूर्णविराम देतो. धन्यवाद मित्रांनो.